ते सोड बघ, हे दिसलं सोड.
हा.
ओ हो हो.
5 दिवस.
5 दिवसाचा 5 महिन्यासारखा वाटतो.
घरात जायला पळते साली ती, वाड्यात जायला पळते.
हा
बघ आली.
दोरी राहू दे.
कुठे घेतात त्याला?
चलो हम चलेंगे.
घे
चल बघतय.
आता उड्या बघा, फक्त फक्त उड्या बघा.
चल.
अण्णा,
काय झालं?
ये
आवाज नाही फक्त.
अण्णा, आंघोळ करतोय.
चला.
ये
हा,
चल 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 चल.
ये
झाली आंघोळ. गार पाण्यात केलीस की काय?
अरे नरडा आवलल,
नाही.
घे घे.
किती ताकद लावतय. चल चल, चांगलं झाडतय. हा
मानसी ते सोड बघ, हे ते सोड तिला. गाय यायची हवा वाटतोय तो.
नाही.
सोड सांगू तिला, सोड.
हा. सावकाश. बांधात गेलं, बांधात गेलं तर
जा जा खाली.
मी काढू व्हिडिओ.
काढतो तू त्या मोठ्याची काढ, कारण मला
ना तुझ्याच फोनमध्ये.
त्या मोठ्याची मला पळायला लागले. नव तुलाही करतो मी. शेणकीत फक्त जाय नको, त्याला नको आणू आधी, थांब त्याला घे.
अरे गेला तू.
हा आता घे, आण इकडं, आण खाली.
तिकडे नाही जायचं आपल्याला. इकडे इकडे.
शेणकी
किती फास्ट गेलंय हरणासारखं.
खाली घे.
काय ऐकणारच नाही तुम्हाला ते.
अरे आली अशी उचलून घेऊन जा खाली.
गेली घरात सकाळी 7 वाजता.
अरे
कुठे गेलं ते?
मी काढतो व्हिडिओ.
नको, तो त्याला पकडायला लागेल. तो बघ, तो आला
नाही, कुठं जाणार तू?
या या.
आला बघ.
त्याच्या कपाळावर भारी टिक्का आहे.
ए शेणकीत झाल, पकड त्याला, पकड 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 पकड, दावा पकड.
लाव पकड, लाव.
चल चल चल. काय दिलं साडी हो माझ्या.
नाही.
साडी तुटल. तो तिकडं वरती वाढत जायला पळतोय.
मजा वाटते.
अरे हा किती दिवसाचा आहे?
कोपी पकडायला पकड.
किती दिवसाचा आहे?
हा पकड, धावा धावा पकड, धावा
चल.
बिड्डू, बिड्डी, बिड्डी. शक्ती शक्ती नाव आहे.
धावा पकड, धावा पकड.
चल चल मग
शक्ती आहे.
हे 5 दिवस झालं ना?
तो नाही जाणार तो.
होय संख्याचा 5 दिवस झाले ना?
हो जा.
5 दिवस
5 दिवसाचा 5 महिन्यासारखा वाटतो.
ठीक आहे, चला खाली ये.
तेवढं वासरू आहे तो.
असा आपल्या माणसांची पोरं 5 वर्षाची दिसतात.
ते गाय मेली ना, तिचा पण एवढाच असता.
शक्ती नाव आहे.
वरतून काढतो.
नामकरण सोहळा केला, पेड कुठं आहेत?
खाली जा प्रीतम, जा तिथं खाली. हे तिथं खाली तिथं गोपी गोपी आहे इथं.
ये
घरात जायला पळते सगळी ती, वाड्यात जायला पळते.
हा
ये
बघ आली
ये खाली ये. ये ये, तुला मजा वाटते. शक्ती ती नाव आहे.
दमली.
तू चालते का बघू.
तिला आज पहिल्यांदाच काढली ना. जर्सी गायचे लई
लय लय
डंबल एवढं वजन आहे का?
असतात नाही.
तर आता गाईच केवढ्या
हा
काय जास्त. चला खाली ये, खाली आपण तुझ्या सावलीत जाऊया. चल लात मारतो. ये
आली आली.
तुम्हाला हे परवडे शेणकीच टाकेल.
आणि खाली ये ना, खाली ये इकडे. हो इकडे ये, खाली ये,
खाली जा तिथं.
खाली तिकडे सावली.
ये ये.
गोपी आहे इथं.
रोज लांब ना काढतो जरा व्हिडिओ, चांगली नाही व्हिडिओ बंद कर. चल ये
वाड्याच्या बाहेर पडली.
शकते. चल आ रे, ह्याच्यात पडली होतीस तू, या खड्ड्यात, या खड्ड्यात होतीस बघ इथं, ह्याच्यात होतीस. चल
अरे मला सोडायची
चल चल जावे, चल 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 चल.
याला याला होय संख्याचा
ओ काय कोणाला? आ
व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन डी.
चल चला, जमडम डमडम डमडम. जावे, चल चल. हा काय शी आहे का इथं तुला? चल चला चल चल चल. हां, good girl, good girl, good girl.
हे बघ कशी.
पाय बघ तिचं कसं आहे.
गडबड गडबड.
पप्पांचं नाव ठेवलं नाही शक्ती. कसं ना, पुढचं दोन काल आहेत पण मग
ते पायाला
खाली खूप.
वासरं भारी नाही. मला कुत्र्यापेक्षा वासरले आवडत.
शिव पार्वती म्हणून शक्ती का?
आदिशक्ती तेव्हा पूर्ण पांढरे आणि
ते काळे होतील नंतर.
नाही होणार, ते तशीच राहणार काल.
पाण्याने धुई बघू त्याला.
जशी मोठी होत जाईल ना.
फक्त शेणकीत जाऊ नको बाई, कुठेही जा.
पायाला लागलं नाही तिच्या.
शेणकेत गेलीस तर मग दोन्ही पण पाय तसंच आहेत ना तिचं.
कशी काय चालते ती?
पाय तसे.
चल चल चला. शक्ती नाही ना का ती कुठे.
नगडत नाही ना?
चल चल शक्ती.
लहान आहे ना.
ओ हो हो ओ, माझा पोर. काय नाही, काय नाही, काय नाही, नाही लागला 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 लागला. हो, नाही लागलं ना. शिव आली, शिव आली, शिव आली. चल जाऊया आता वाड्यात. चला वर जावे, चला शिव करा, जाऊया. चला. दमलास? हो शक्ती दमले. अजून सुसू चालू आहे. एवढा वाढेल सुसू, एवढा वाढेल सुसू करतोस. चला चल जाऊया. चल चल, हो हो, चल वाड्यात जावे. चल चल, चला वाड्यात. पप्पा आले, तुला खाऊ आणली, तुला खाऊ आणली, खाऊ आणली. ते बघ, <laughs> ते पाय मोकळं झाले. हा चला.
पुण्यातून दिले बर्फी.
अरे याचं काय नाव आहे?
झाला.
ये, चल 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 चल
मॉप फिरली, मॉप फिरली.
याला बाहेर जायचंय.
चला.
शक्ती
बोलते बारकेला जरा इथं उन्हात घ्यावे का?
चल शक्ती
चल, पायाचं जरा बरोबर त्याला लगेच.
ये. तो बारका ना, ही बारकी आहे.
गौरीला घेऊन. <laughs> ती ती दिवसान ती मोठी आहे, दिवसान ती महिन्याची आहे.
ही फक्त शरीरान मोठी आहे. महिन्यासोबत काल वियालेला वाटते.
हा बघ
दमले की.
हो.
तिचे हे शरीर मोठं आहे ना तिचं.
दमली हो. नाही तर बसा बसा आता.
बस.
बस.
पहिल्यांदा बाहेर निघाली काय?
हो, पहिल्यांदा काढलेली होईच.
नको, तिला घ्या आता. तिच्या गाडीत ना दावा बांध आणि इथं बाहेर घे फक्त ना. तिला हात सोड,
तिला उचलून घ्यायला
दावा कशाला हवा?
तिला पळू नको फक्त.
दावा नको.
पळणार नाही ना ते?
हं.